का रे, काय चालू आहे तुमनी कवसी बडबड? हा का रे बंड्या, काय चालू आहे?
काय नाही हो सर, काय नाही.
बरं मग सांग माले, या जमानामा सगळ्यात जास्त सुखी कोण आहे?
सांगू मास्तर?
सांग सांग.
भेळ.
भेळ? भेळ कशी रे?
सोपं आहे मास्तर, सुकी भेळ.
अरे मना बाप, उचल रे देव माल, लवकर उचल रे. ओ सुकी भेळवाला ना, तुना बाप्पा नाव सांगस तू ना, थांब तू.
नाही हो सर, नाही हो सर, सांगत नका.
बरं बरं, देखू ते. आज पेपर आहे, पेपर चालू असताना जो कोणी बाटोळ आगाऊपणा करी, येले तेले रिकामा जागा इचारीसन रिकामा काम करी, तेना कुल्लावर आई छडी बशी. काय बशी?
छडी.
कशी बशी माहिती आहे ना?
छम छम.
छमछम नाही ना, गमगम नाही, अशी कुल्लासोर सपासप बशी. आणि जे वल्ली फोकाटी ना वयमट तीन ना तोय समजी तुमले. आणि बंड्या तुले तर पहिले बशी बेटा.
माले का हो मास्तर, मी काय करा ते?
त्या चिना दल्ला ना तू गटल्यान चड्डी काप ताण राहता तू. तो चिना दल्ला येल होता धोतर आवरीसन बोमा मार राहता, तुना बाबत मग घराना सांगी राहता. आणि कसं म्हणे, आहा ते जर मना घटल्यानं कोणी नाव लिहिणं तर बाबू ना झाले उलटा टांगीसन मारसू मी सगळं असले. हा अशी धमकी दिजाल तो चिना दल्ला. दल्ला चांगला नाही बरं. त्या गटल्याला काय सांगा राहता तू? एक एक ना तोडस मी गुंड्या म्हणून म्हणतस मला बंड्या. हा का रे?
नाही हो मास्तर, मी कुठे असं बोललो? तो चिन्ना बाबांना गटला काय पण पुढ्या सोडत आणि काय पण चिंगा लावास म्हणा बाबत मा, तुम्ही त्यांना नको ऐकत जा.
हा माहिती आहे, तुला बापले येऊ दे, सांगस मी आते. हा बोलू ते नंतर चल. हा तर पोरसवनी आते पेपर चालू हुई, 1 घंटा टाइम भेटी तुमले लिखाले. चला लिखा सुरुवात करा. काय रे, काय वे ना, काबर तोंड तानी बस ना? तू पेन विसरी आहे का घर? का तुले नंबर याद नाही तुना? बोलशी का मग आज सांग नेमकं काय वे ना ते.
अहो मास्तर, आटे गंमत होई बस तर.
काबरा काय वे ना?
अहो मास्तर, आता तुमले काय सांगू, सांगणं नाही पण सांगणं पडानं. आठे इंग्रजीना पेपर शे आणि मी मराठीना कॉप्या लयले.